माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझं चॅनल मी जे ओपन केलेलं आहे ते भूजलविषयी माहिती, आणि भूजलविषयी माहिती माझ्याकडं कसं काय प्राप्त होती, तर मी दिवसभर शेतामध्ये असतो आणि भूजल म्हणजे जमिनीतलं पाणीविषयी नेमकं काय नवीन नवीन कोरड्या लाईन आणि पाण्याच्या लाईनीविषयी शोध लावता येईल याच्याविषयी मी अभ्यास करीत राहतो. तर काही लोकांचं म्हणणं आहे का रिकामे व्हिडिओ समोर आणू नये, तर जे काही लाईनीवर होतात ते तर मी नेहमी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्याला माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी माझा व्हिडिओ बघायचाच नाही, आणि ज्यांना त्याच्या माझ्या व्हिडिओमधून काही सापडतं त्यांनी जरूर घ्या, पण ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी माझ्या चॅनलवर येऊन रिकामं कॉमेंट करण्याची काही गरज नाही. तर <clears throat> आजचा विषय आहे की एक हे असं एक रॉड बनवलेलं आहे मी का हा पाण्यावर असा गोल गोल पाण्यावर म्हणजे सगळ्यात प्रथम जेव्हा आपण असा रॉड त्याला धरतो आपण तर तो असा इथं पाण्याची लाईन पहा, तर तो असा गोल गोल फिरतो हा रॉड. आणि हा रॉड कशाचा आहे तर अर्धा फीट लोखंड इकडं आणि अर्धा फीट लोखंड इथपर्यंत, म्हणजे एक फुटाचा लोखंडी रॉड आहे आणि एक अल्युमिनियमचा चमचा पडलेला होता तो मी त्याला समोरून असा बांधून टाकलेला आहे बघा. अल्युमिनियम अर्धा फीट आणि अर्धा फीट लोखंड म्हणजे हे सगळं एक फूट आहे हे समोरचा भाग, आणि धरायचा अर्धा फूट आहे. आणि हा कोरड्या लाईनवर बी सुरुवातीला फिरतो पाया पायाखाली टच झाल्यानंतर आणि पाण्याच्या लाईनवर, तर त्याच्यासाठी हा नुसता पाण्याच्या लाईनवरच फिरला पाहिजे, त्याच्यासाठी हा पाण्याची बॉटल आहे. आणि जर उजव्या हातात हे रॉड धरला आणि डाव्या हातात जर पाण्याची बॉटल आपण धरली तर हा रॉड नुसतं पाण्याच्या लाईनवर फिरतो, कोरड्या लाईनवर फिरत नाही. हा प्रत्यक्ष प्रयोगामध्ये मी दाखविणार आहे आणि हा प्रयोग एकदम फुकटचा आहे. फुकटचे प्रयोग लोकांना आवडत नाही, तर त्या लोकांनी व्हिडिओ बघणे बी नाही आणि डोकं लावणे बी नाही. पण ज्यांना सोप्यात सोपं काही करून जर पाण्याविषयी माहिती पाहिजे तर त्यांनी जरूर हा व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ नाही शेतकऱ्यासाठी तर एखाद्याला जर प्लॉटवर पॉईंट जर घ्यायचा असला तर नक्की शंभर टक्के हे त्याच्या कामा येणार आहे, कारण प्लॉटमध्ये जे आहे त्याच्यावरच बोर घ्यावा लागतो. तर हे शंभर टक्के लाईन दाखवायचा प्रयत्न प्रयत्न म्हणजे लाईनवरच हे फिरतो.
हे तुम्ही करून पहा. आणि ज्या ज्या लोकांना प्लॉटवर बोर बोर घ्यायचे आहे त्यांना कोणाला जर बोलायची इच्छा नसली तर हा रॉड तयार करणे, अल्युमिनियम प्लस लोखंड आणि त्याच्यावर अनुभव पाहणे. आणि व्हिडिओमध्ये तर मी दाखवणारच आहे का हा कोरड्या लाईनवर काय करतो आणि पाण्याच्या लाईनवर काय करतो. तर बघा माझा व्हिडिओ. सर्वात प्रथम एक कोरडी लाईन आहे इथं, त्याच्यावर बी जाईन मी, आणि एक पाण्याची लाईन आहे त्याच्यावर बी जाईन. इथंच नाही, आणखीन दुसऱ्या बी लाईन मी दाखवायचा प्रयत्न करीन का हा रॉड काय करतो. तर ही पाण्याची लाईन आहे इकडे पहा. पाण्याच्या लाईनीकडे जर आपण आलो तर हा रॉड अशा पद्धतीने एकसारखा असा फिरतो. खाली धरा, वर धरा, कुठं धरा, असा हो इकडे पहा, असा हा फिरतो. आणि कोरड्या लाईनवर सुद्धा हा फिरतो, पण कोरड्या लाईनवर नाही फिरव फिरायला पाहिजे. इथं दोन बारीक बारीक कोरड्या लाईन इकडे पहा. कोरड्या लाईन म्हणजे याच्यात थोडंफार पाणी बी असू शकतं, एकदम कोरडी त्याचा अंदाज हे नाही सांगू शकत, परंतु हे ज्यादा फास्ट पाणी वाहत नाही. जर <clears throat> वाहतं पाणी आणि एकदम बंद पडलेलं पाणी किंवा कोरड्या लाईन याच्यामधला जर फरक पाहायचा असला तर याला आपल्या डाव्या हातात या पाण्याची बाटली बरं का, याला अशी धरायची आणि हा ह्या लाईनीवर यायचं. इकडे पहा, शांत झाला रॉड. इकडे पहा, याला जर असा बगलात जरी मारला आपण तर हे रॉड आणखीन असा फिरतो, पण त्याला हात लावल्याबरोबर हा शांत होतो. इकडे पहा. आणि ही पाण्याची लाईन इकडे पहा, पाण्याच्या लाईनवर पाय दिल्यानंतर पाण्याची बॉटल बी आहे तरी रॉड फिरतो. थोडी स्पीड स्लो होती पण फिरतो. आणि त्याची साईज सुद्धा अशी बाटलीनं आपण पाहू शकतो इकडे पहा. आणि असं नाही का हे नुसतं फिरतो म्हणजे येड्यावानी फिरतो, ब्रेक बी त्याला ब्रेक सुद्धा मारता येतं लाईनीवरून काढल्यानंतर. आता हे फिरू राहिलं ना इकडे पहा, ब्रेक किती अर्जंट मारता येईल. हे जर ऑटोमॅटिक जर फिरत असलं तर हे ब्रेक मारू शकत नाही. आणि पुन्हा चालू होतो इकडे पहा, आणखीन ब्रेक मारता इकडे पहा, इकडे पहा आणखीन चालू झाला आता. इकडे पहा ब्रेक कसं मारतात.
तर हे पाण्याच्या लाईनीवर अशी पाण्याची जर बाटल आपण ठेवलं तर पाण्याच्या लाईनीवर फिरतो. आता काही लोकांनी असे उपकरण लई महाग काढलेले, तर ते महाग बी लोक घेऊ शकतात. महाग तर उलट चांगलं असतं, परंतु जे गरीब लोक आहे त्यांना समजा पंचवीस हजार तीस हजारमध्ये ते उपकरण भेटत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना पंचवीस तीस हजारात काही उपकरण घ्यायचं असलं तर ते शंभर टक्के घेऊ शकतात, परंतु <clears throat> ज्यांना नाही घ्यायचं त्यांच्यासाठी हा पंचवीस तीस हजारात जे उपकरण काम करतं ना त्याची इतकं हे काम करीन आठाण्याचं, म्हणजे घरी पडलेलेच भंगार सामानामध्ये हे तयार होऊ शकतं. इकडे पहा परत. आणि ती कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन हे लोखंडी रॉड मी तुम्हाला दाखवीन. इकडे पहा, ही पाण्याची लाईन हे दुसऱ्या पद्धतीने दाखवणार नसतं. ही एक पद्धत आहे जी कोरडी लाईन पाण्याच्या लाईन मध्ये दाखवित असते. इकडे पहा, आणि इथं सुद्धा कोरड्या लाईन. इकडे पहा, हे रॉड काही छोटाले नाहीये, ऑटोमॅटिक त्याच्यावर असे ओपन होतात कोरड्या लाईनवर. इकडे पहा, तर इथं कोरड्या लाईनी आहे आणि इथं पाण्याची लाईन आहे, आणि त्याच्यामधला फरक ही पाण्याची बाटल आणि हा अल्युमिनियम आणि लोखंडाचा रॉड आपल्याला सांगतो. तर करून पहा, ज्याला प्रयोग आवडला तर त्यांनी कॉमेंटमध्ये लिहिणे, आणि ज्याला आवडत नाही त्यांनी माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये काही टाकणे नाही, नाहीतर मी त्याचा मग जवाब चांगला देईन त्याला. त्याला जर आवडत नसलं तर माझ्या चॅनलवर यायचं बियचं नाही काही. बस खलास. ज्या लोकांनी माझे व्हिडिओ पाहिले त्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.